Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
राज्यात लोकसभेचे निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. दुसऱ्या टप्प्यात अमरावती, अकोला आणि पश्चिम विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीच्या दरम्यान अमरावतीमध्ये सुद्धा नामनिर्देशन पत्र भरण्याचे संपूर्ण कार्य सुरू असताना या निवडणुकीत राणा वर्सेस काँग्रेस म्हणजे भाजप वर्सेस काँग्रेस असे चित्र सध्या तरी दिसते आहे. महत्त्वाचं हाच आहे की या संपूर्ण निवडणुकीदरम्यान विद्यमान खासदार navneet rana आणि त्यांच्यासमोर असलेले balwant wankhede हे काँग्रेसचे म्हणजे महाविकास आघाडीचे आणि पहिल्यांदाच अमरावती जिल्ह्यामध्ये भाजप आणि काँग्रेस आमनेसामने आहे. आपल्यासोबत आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार balwant wankhede. सर, कशा पद्धतीनं आव्हान असेल या ठिकाणी? navneet rana एक खूप मोठं नाव, एक खूप मोठे म्हणजे सत्तेत असलेलं संपूर्ण ते व्यक्तिमत्व आहे. एक काँग्रेसचा, एक महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून त्यांच्याकडे कसं पाहता?
नाही, मी निश्चितच सांगेल की माझ्यासारख्या गरीब कुटुंबातील एका सर्वसाधारण माणसाला काँग्रेस पक्षानं तसेच महाविकास आघाडीनं तिकीट दिली, त्याचे मी निश्चितच आभार मानेन. पण ही लढाई जी आहे ही खऱ्या अर्थानं धनशक्तीविरुद्ध जनशक्ती आहे आणि त्यामुळे ही लढाई जनतेच्या भरोश्यावर असल्यामुळे, जनतेचा आशीर्वाद असल्यामुळे माझ्यासाठी अतिशय सोपी आहे. म्हणून हे कोणाचं आव्हान माझ्यासमोर नाही, तर जनताच हे आव्हान परतून लावेल.
5 वर्ष खासदार राहिलेले आहेत आणि त्यांचा जर विकासाच्या जर बाबी पाहिल्या तर त्या विकासाकडे कसं पाहता आणि त्या अनुषंगानं मतदारांकडे जाताना नेमक्या काय गोष्टी अशा आहेत की त्या काँग्रेसनी किंवा तुम्ही उमेदवारांनी लोकांपर्यंत पोचवायच्या आहेत, असं काय नेमक्या बाबी आहेत, काय विकास आहे जो तुम्ही थांबलेला आहे, तो करण्याचा बाकी आहे, जे तुम्ही लोकांना सांगाल?
नाही, मुळात त्यांना विकासाकडे लक्ष देण्यासाठी वेळच मिळाला नाही. त्याचं कारण असं आहे की गेल्या 5 वर्षात निवडून आल्यानंतर सातत्यानं मग उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, त्यांच्या घरी जाऊन हनुमान चालिसा वाचण्याचा विषय असेल किंवा प्रत्येक गोष्टीवर त्यांच्यावर टीका असेल, यातच त्यांचा वेळ गेला. त्यामुळे जे काही अमरावतीकरांच्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा पूर्ण होऊ शकल्या नाही, पर्यायानं त्या कुठलाही विकास करू शकल्या नाहीत. मग स्कायवॉकचा विषय असेल, मेळघाटचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, इथल्या बेरोजगारीचा प्रश्न आहे, उद्योगधंदे नाहीत, म्हणजे हे असे एक ना अनेक प्रश्न तसेच्या तसेच प्रलंबित आहेत.
नाही, तुम्ही ह्या गोष्टी बोलल्या उद्योगाचं, तर टेक्स्टाईल पार्क या ठिकाणी आलेला आहे, विमानतळही जवळपास त्याचं काम पूर्ण होत आहे. तर ह्या गोष्टी जरी आज सध्या झाल्या नसल्या तरी विकास हा कुठंतरी त्यांचा दिसतो आहे असं लोकांचं म्हणणं आहे.
नाही, टेक्स्टाईल पार्क काही त्यांनी आणला हे असं कोणी सांगितलं तुम्हाला? टेक्स्टाईल पार्क हा काँग्रेसच्या काळातच आला. त्याला खरी जर पुण्याई कोणाची असेल, मग वॅगन कारखाना असेल किंवा अन्य कारखाने असतील, रेल्वे असेल, त्याला पुण्याई खरंच आमच्या प्रतिभाताई पाटील माननीय त्यावेळेसच्या राष्ट्रपती होत्या. हे सगळं श्रेय त्यांना जाते, म्हणजे पर्यायानं काँग्रेसला जाते.
पण काँग्रेस या संपूर्ण ज्या बाबी आणलेल्या आहेत त्यांच्या काळात ह्या सध्याच्या घडीला आलेल्या आहेत, पण काँग्रेस कुठेतरी याचं माध्यमांमध्ये सांगणं किंवा याचा प्रचार करण्यात कमी पडलीत का?
नाही, काँग्रेस हे मुळातच कुठल्याही गोष्टीचं ब्रँडिंग करत नाही. नेहमी सातत्यानं काम आणि समाज हा केंद्रबिंदू समजून काम करत असते. म्हणून ते पार्क आता तिथं तुम्ही टेक्स्टाईल पार्कचा विषय काढला, फक्त जागा घेतलेल्या आहेत, त्याला वॉल कंपाऊंड करून ठेवलेला आहे, तिथं एकही उद्योग उभा झाला नाही. म्हणून उद्योग उभा झाला नाही. फिनले मिल होतं ते बंद पडलं. म्हणजे जे की महामहिम राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी तो चालू केला होता. वॅगन कारखान्याचं पहा, म्हणजे असे एक ना अनेक तुम्ही प्रश्न पाहिले असतील. काय वागचं काय झालं, तो प्रलंबित आहेच.
राज्यात आणि केंद्रात त्यांचंच सरकार होतं ना.
सरकार केंद्रात आणि राज्यात सरकार आहे त्यांचंच आहे ना, आणि जोडी आहे ना ते, केंद्रातही जोडी आहे, केंद्रातही आहे आणि राज्यातही आहे, म्हणजे जोडी आहे. मग काय वागचं काय झालं, तिथल्या कुपोषणाचा प्रश्न होता तो मिटला काय? म्हणजे असे एकही प्रश्न की जे असं सांगता येईल की ते मार्गी लागला म्हणून
किती आव्हान असेल त्यांना, किती आव्हान असेल त्यांचं तुम्हाला की जेणेकरून तुम्हाला लोकांपर्यंत पोचायला किंवा त्यांना सांगायला हे कुठेतरी कठीण जाईल असं वाटतं का तुम्हाला?
नाही. माझ्यासमोर आव्हान नाहीच, कारण जे अमरावतीकर आहेत ते सुज्ञ आहेत, त्यांनी 5 वर्ष सातत्यानं अनुभवलं.
इथं हिरो हिरोईन आणून नाचवणं याला काही विकास म्हणता येणार नाही आणि त्यांना काही त्या लोकांचं पोटही भरणार नाही. म्हणून जे काही मूळ मुद्दे आहेत ते मुद्दे सोडून हळदी कुंकू, हळदी कुंकू 5 वर्षातून एकदा येते काय? मग गेल्या मागच्या निवडणुकीच्या वेळेस हळदी कुंकू झालं, ते आता पुन्हा हळदी कुंकू आहे, म्हणजे हे संस्कृतीची विटंबना नाही आहे. आणि साड्या दिल्या, साड्या कोणत्या दिल्या? आमच्या आई बहिणीची इज्जत ज्याच्यातून झाकल्या जात नाही त्या साड्या दिल्या. म्हणजे जनतेला एक प्रकारे आमच्या महिला भगिनींना त्या तुच्छ समजतात. एका महिलेकडून अनेक महिलांची ती विटंबना झाली असं मी म्हणेन.
नेमकं या निवडणुकीत मुद्दे काय राहतील की जे लोकांपर्यंत तुम्ही पोचाल आणि तुम्ही त्यांना म्हणजे जे विरोधक आहेत ते पण त्यांच्या माफ करा, जे त्यांचे सहयोगी आहेत ते सुद्धा त्यांच्या विरोधात आहेत, ते कसं तुमच्या पथ्यावर पडेल, काय तुमची स्ट्रॅटर्जी राहील?
मग नाही, मी हे म्हणेल की जनतेचा मला आशीर्वाद आहे, त्यामुळे त्यांचे विरोधक कोण्या बाजूने आहेत हे किंवा त्यांचे सहयोगी कोण्या बाजूने आहेत हे मी त्याच्यावर भाष्य करणार नाही. कारण प्रत्येकाचा वेगवेगळा म्हणजे प्रत्येकाला स्वाभिमान असते आणि स्वाभिमान दुखावल्यानंतर माणूस त्या पद्धतीनं वागते. अनेक शिवसैनिक आता त्या जे काही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना जे जे काही बोलले ते त्याचा बदला घेण्यासाठी सज्ज आहेत.
नाही, आता तुम्ही स्वाभिमानाची गोष्ट केली तर त्यांचा स्वाभिमान पक्ष सोडून ते भाजपमध्ये गेल्या, कशासाठी गेल्या असतील? नेमकं त्यांचं जाती प्रमाणपत्राचं जे काही प्रलंबित सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं ज्या गोष्टी आहेत, ज्या बाबी आहेत त्या काही दिवसात समोर येतील, पण स्वाभिमानाच्या गोष्टी केल्या त्यांनी स्वाभिमान सोडून भाजपमध्ये गेल्या, हे याच्याकडे कसं पाहता?
<laughs> स्वाभिमान पक्ष सोडताना त्यांना त्यांचे अश्रू अनावर झाले, त्या रडल्या. साहजिक आहे की आपण काढलेला पक्ष, वागवलेला पक्ष, वाढवलेला पक्ष सोडताना दुःख होते, परंतु आपलं स्वतःचं मूल मारून दुसऱ्याचं मूल दत्तक घेणं हे चुकीचं आहे. म्हणून त्यांनी स्वतःचा पक्ष असल्यानंतर दुसऱ्या पक्षात जाणं हे कुठल्याही जनतेला, कुठल्याही जनतेतील घटकाला मंजूर नाही, मान्य नाही.
कशासाठी गेल्या असतील, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता ते कसं आहे की मुळातच त्यांना जे हे तिकीट भेटली, हे तिकीटच त्यांना एक बक्षीस म्हणून आहे.
कशाचं?
हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर टीका करण्याचं, किंवा अनेक नौटंकी करण्याचं हे बक्षीस आहे त्यांना.
म्हणजे आव्हान काहीच नसेल तुमच्यासमोर.
आव्हान काहीच नाही, आव्हान बिलकुल नाही.
तुम्हाला काय वाटतं किती मताधिक्य असेल तुम्ही जिंकून याल त्यावेळेस?
मी जनतेचा उमेदवार आहो, गरीब आहो, त्यांच्या भरोशावर आहो. त्यांच्यामुळे त्यांची जी काही आज मोजदाद होईल ही मोजदाद सांगता येणार नाही. ते भरपूर मतांनी मला निवडून देतील.
तर एकंदरीत बळवंत वानखडेचा विश्वास जो आहे तो मोठा आहे या ठिकाणी, कारण की त्यांच्या विश्वास ज्या ठिकाणी जे आपल्या मतदारसंघात जातात, मतदारापर्यंत पोचतात, त्यांचा विश्वासच एवढा आहे की मी किती मताधिक्याने निवडून येईल हे मलाही माहिती नाही, कारण माझ्यासमोर कोणाचंच आव्हान नाही. धनंजय साबळे, Mumbai Tak, अमरावती.